नमस्कार, आपण चालू घडामोडीची 70वी आवृत्ती बघतो आहे देवा जाधवर सरांची. त्यात आपण पुरस्कार बघतोय. तर आजचा आज आपला तिसरा भाग आहे. त्यात आपण काय बघणार आहोत, तर तीन न्यूज बघणार आहोत. तर दोन न्यूज जरा थोड्याशा पाठ करायला किचकट आहे, त्याच्यासाठी मी थोडेसे चार्ट फॉर्मॅटमध्ये आणलं आहे तुमच्यासाठी. त्यामुळे तीन न्यूजच व्यवस्थित घेऊ, जेणेकरून पाठ पण होतील, त्याच्यावर प्रश्न आले तर प्रश्न पण सुटतील. घ्यायचं म्हणून घ्यायचं नाही आहे. त्यामुळे मी चार्ट फॉर्ममध्ये नीट स्वतः अभ्यास करून कशा पद्धतीने तुमचं पाठ करून घ्यायचं हे सगळं तुम्हाला सांगणार आहे, तुमच्याकडून करून घेणार आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिली न्यूज सोपीच आहे पाठ करण्यासाठी, नंतरच्या दोन आहेत त्या थोड्या किचकट आहेत. ठीक आहे. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. महाराष्ट्र राज्यात कोणत्याही क्षेत्रात, नीट लक्षात ठेवा, कोणत्याही क्षेत्रात निरपेक्ष वृत्तीने सेवा करणाऱ्या तसेच त्याद्वारे मानवी जीवन उंचावण्यासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीस महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. जाहीर 30 जानेवारी 2024, पुरस्कार वर्षे 2023. आता जे आधीचं स्टेटमेंट मी तुम्हाला वाचून दाखवलं, तर कोणत्याही क्षेत्रात म्हटले त्यांनी, नाहीतर मग उद्या काही क्षेत्र ते देतील आणि आपण त्याला टिक करून यायचं असं नाही आहे. तर कोणत्याही क्षेत्रात निरपेक्ष वृत्तीने सेवा करणाऱ्या तसेच मानवी जीवन उंचावण्यासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीस महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतो. जाहीर झाला 30 जानेवारी 2024 रोजी. पुरस्काराचं वर्ष आहे 2023. 2023चा पुरस्कार क्रमांक आहे 18वा आणि प्राप्त व्यक्ती आहे 20वी. आता पुरस्काराचा क्रमांक 18वा आणि व्यक्ती 20वी असं कसं, तर ते जेव्हा आपण सगळे व्यक्ती बघू तेव्हा तुम्हाला कळेल. आता महाराष्ट्र भूषण, तर पुढचं बघूया. 2023 महाराष्ट्र भूषण निवड समिती अध्यक्ष कोण होते? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सदस्य देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुधीर मुनगंटीवार, विकास खारगे, डॉक्टर अनिल काकोडकर, वासुदेव कामत, डॉक्टर गो ब देगलूरकर, डॉक्टर शशिकला वजारी, उज्ज्वल निकम आणि बिभीषण चौरे. नंतर महाराष्ट्र भूषण पुरस्काराबाबत आपण बघूया. घोषणा कधी झाली? 1995ला आणि तत्कालीन मुख्यमंत्री होते मनोहर जोशी. नीट लक्षात ठेवायचं कधी पण, घोषणा कधी झाली आणि नेमकी सुरुवात कधी झाली, हां, नाहीतर मग पुरस्काराचं आपण गफलत करतो आणि तिथे आयोगाने तिथेच स्टेटमेंट एकत्र करून दिलेले असतात. ठीक आहे. पुरस्काराची घोषणा 1995 आणि सुरुवात कधीपासून झाली? 1996, म्हणजे पहिला पुरस्कार 1996ला मिळाला आहे. ठीक आहे. पहिला पुरस्कार मिळाला आहे पु ल देशपांडे यांना आणि स्वरूप किती आहे? 25 लाख आहे. 25 लाख पण कधीपासून झालं? 2023पासून झालं. ठीक आहे. सुरुवातीला तर 5 लाख होतं, मग त्याच्यानंतर 2012ला 10 लाख केलं आणि त्याच्यानंतर आता 25 लाख केलं आहे. ठीक आहे. रकमेतील बदल, सुरुवातीला 5 लाख, 2012मध्ये 5वरून 10 लाख आणि जानेवारी 2023मध्ये 10 लाखावरून 25 लाख रुपये. ठीक आहे. इथे मी लिहिलेलं आहे 5, 10 आणि 25. स्टार्टिंगला 5, 2012ला 10, 2023ला 25. त्यानंतर सप्टेंबर 2012मध्ये एकूण 3 बदल करण्यात आले. तत्कालीन मुख्यमंत्री कोण होते? पृथ्वीराज चौहान होते. पहिला बदल काय होता? तर आपण आधीच पाहिला, रक्कम 5 लाखावरून 10 लाख करण्यात आली. दुसरा बदल काय आहे? परप्रांतीय व्यक्तींना देखील महाराष्ट्र भूषण देण्यात येणार, परंतु सदर परप्रांतीय व्यक्ती महाराष्ट्रात किमान 15 वर्षे वास्तव्य असणे आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा बदल, पद्म पुरस्कार प्राप्त व्यक्तीस निवड करताना प्राधान्य देण्यात येणार आहे. हे पण समजलं असेल तुम्हाला. आता बघा, आत्तापर्यंतचे महाराष्ट्र भूषण प्राप्त व्यक्ती आपण एकदा गो थ्रू करू, बघून घेऊ कोण कोण आहे आणि मग तुम्हाला मी थोडं ॲनालिसिस सांगते. सगळ्यात पहिले जे होते पु ल देशपांडे होते 1996 साहित्य क्षेत्रात. आत्ताचे कोण आहेत? 18वा पुरस्कार आहे, 20वी व्यक्ती आहे. अशोक सराफ 2023चा कलाक्षेत्रात. आता मी सगळे वाचून घेते. पु ल देशपांडे, लता मंगेशकर, विजय भटकर, सचिन तेंडुलकर, भीमसेन जोशी, अभय बंग आणि राणी बंग यांना सोबत समाजकार्यासाठी, बाबा आमटे, रघुनाथ माशेलकर, रतन टाटा, RK Patil, Nana Dharmadhikari यांना मरणोत्तर आणि मंगेश पाडगावकर यांना समाजकार्य आणि साहित्यासाठी, सुलोचना लाटकर, जयंती नारळीकर, अनिल काकोडकर, बाबासाहेब पुरंदरे, आशा भोसले, आप्पासाहेब धर्माधिकारी आणि अशोक सराफ. ठीक आहे. अशा झाल्या हे टोटल 20 व्यक्ती. आता डबल डबल देण्यात आलेलं आहे, म्हणजे एकाच वेळेस 2 जणांना जोडीने देण्यात आलं आहे, म्हणून इथे व्यक्ती 20 होतात आणि पुरस्काराचा क्रमांक 28वा आहे. अभय बंग आणि राणी बंग यांना 2003मध्ये समाजकार्यासाठी सोबत देण्यात आला आणि नाना धर्माधिकारी यांना मरणोत्तर आणि मंगेश पाडगावकर यांना 2008मध्ये समाजकार्य ऑब्लिक साहित्यासाठी देण्यात आलं. समजलं तुम्हाला? आता ज्या स्त्रियांना देण्यात आलं आहे ते पण बघून घ्या.
लता मंगेशकर 1997 कलाक्षेत्रात. राणी बंग यांना 2003मध्ये समाजकार्यासाठी त्यांच्या म्हणजे जोडीने दिला आहे तो, ठीक आहे, समाजकार्यासाठी. नंतर सुलोचना लाटकर 2009 साली कलाक्षेत्रात आणि आशा भोसले 2021 गायन क्षेत्रात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला महाराष्ट्र भूषण पुरस्कार इथे कंप्लीट होतो. हां, आता आपण स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार घ्यायचा आहे आपल्याला, पण तो जरा मला तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवावा लागेल, म्हणून तो दोन ज्या न्यूज आहे त्यानंतर घेते. आता अजून एक सोपी न्यूज घेऊन घेते आणि मग आपण पुढच्या दोन न्यूज घेऊ ज्या थोड्याशा मोठ्या आहेत. ठीक आहे, पहिला वनभूषण पुरस्कार 2024. तर काय आहे? वन्यजीव आणि वन्य संवर्धनाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. पहिला पुरस्कार आहे म्हणून नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, तर पहिला वनभूषण पुरस्कार 2024 याविषयी सगळी माहिती नीट राहू द्या. पहिला पुरस्कार चैत्राम पवार, महाराष्ट्र शासनाद्वारे वन विभाग, स्वरूप सुरुवात 2024, क्रमांक पहिला, स्वरूप 20 लाख रुपये आहे, नीट लक्षात ठेवा. चैत्राम पवार यांच्याविषयी बघू. बारीपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे. वनवासी कल्याण आश्रमाच्या मदतीने त्यांनी महाराष्ट्र आणि गुजरातमधील जवळपास 100 गावांमध्ये त्यांच्या कामाचा विस्तार केला आहे. जगातील 78 देशांमध्ये चांगले गाव कसे असावे याविषयी झालेल्या तज्ज्ञांच्या सर्वेमध्ये बारीपाडाने द्वितीय क्रमांक मिळवला. त्याबरोबरच बारीपाडा प्रकल्पास अत्यंत मानाचा समजला जाणारा IFAD या आंतरराष्ट्रीय संस्थेचा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, गावकऱ्यांच्या श्रमदानातून व दैदिप्यमान पाड्याची यशोगाथा म्हणजे चैत्राम पवार. नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन, सक्षमीकरण, स्वावलंबन, वनहक्क कायदा, कृषी विकास आणि शाश्वत विकास या विषयावर मागील 26 वर्षापासून पवार हे आदिवासी समाजासोबत काम करीत आहे. ठीक आहे, ही न्यूज इथे कंप्लीट झाली. आता आपण आपली पुढची न्यूज बघूया. आता मी काय करते, स्वच्छ सर्वेक्षण 2023चं जे न्यूज आहे ती पूर्ण आधी वाचते, मग तुम्हाला मी डायग्रामॅटिक फॉर्मॅटमध्ये नीट समजून सांगते. तुम्ही पण मी वाचता वाचता स्वतः समजून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार 2023 या पुरस्कारात महाराष्ट्राचे स्थान. महाराष्ट्र राज्यास राष्ट्रीय स्तरावरील 6 पुरस्कार मिळाले. महाराष्ट्रासह नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, सासवड, लोणावळा शहरे राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित. पाचगणी, गडहिंग्लज, कराड नगरपरिषदा विभागीय पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्रात देशातील सर्वाधिक 21 वॉटर प्लस शहरे, 89 शहरांना ODF plus दर्जा. नवी मुंबई महानगरपालिकेचा 7 स्टार दर्जा कायम म्हणताय ते, म्हणजे पूर्वी पण होता, आता पण तो दर्जा कायम आहे. असं स्टेटमेंट विचारलं की पहिल्यांदा आत्ता मिळालं तर नाही, त्यांनी काय म्हटलंय, दर्जा कायम आहे त्याचा. हां, नंतर 264 शहरांना ODF plus प्लसचा दर्जा, 81 शहरांना 1 स्टार दर्जा, 1 स्टार दर्जा आणि 28 शहरांना 3 स्टार दर्जा. ठीक आहे, आता आपण पुढे बघू. तर 2 शहरांना 5 स्टार दर्जा, नवी मुंबई आणि पुणे, नवी मुंबई आणि पुणे. ठीक आहे. पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रातील शहरे: स्वच्छ शहर तिसरा क्रमांक आणि 7 स्टार दर्जा नवी मुंबई महानगरपालिका. 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या पहिला क्रमांक सासवड नगर परिषद, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या तिसरा क्रमांक लोणावळा नगर परिषद. स्वच्छ शहर 10वा क्रमांक पुणे महानगरपालिका. 5 स्टार मानांकन वॉटर प्लस मानांकन व स्वच्छ शहर 13वा क्रमांक पिंपरी चिंचवड महानगरपालिका. 50,000पेक्षा कमी लोकसंख्या विभागीय पुरस्काराने सन्मानित गडहिंग्लज परिषद. 15,000पेक्षा कमी लोकसंख्या विभागीय पुरस्काराने सन्मानित पाचगणी परिषद नगर परिषद. 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या विभागीय पुरस्काराने सन्मानित कराड नगर परिषद. महाराष्ट्राने विविध गटातील 12 पुरस्कार पटकावले असून महाराष्ट्र हे देशात पहिल्या क्रमांकाचे म्हणजे सर्वात स्वच्छ राज्य ठरले आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरा क्रमांक आहे मध्य प्रदेशचा आणि तिसरा क्रमांकाचं राज्य आहे छत्तीसगड. स्वच्छ सर्वेक्षण 2023मध्ये इंदूरने सलग सातव्यांदा बाजी मारली. मात्र यंदा इंदूरसोबतच गुजरातमधील सुरत शहराला संयुक्तिकरित्या पहिल्या क्रमांकाचा स्वच्छता पुरस्कार देण्यात आला. मध्य प्रदेशातील महू कॅन्टोन्मेंट बोर्डाला सर्वात स्वच्छ कॅन्टोन्मेंट बोर्ड घोषित करण्यात आले. चंदीगड सर्वोत्तम सफाई मित्र शहर. सॅनिटेशन सर्वे ऑफ इंडियातर्फे हे जगातील सर्वात मोठे शहरी स्वच्छता सर्वेक्षण केले जाते. स्वच्छ भारत मिशनची सुरुवात 2016. हे अतिशय महत्त्वाचं आहे, नीट लक्षात ठेवा. आता आपण काय करू, चार्ट फॉर्मॅटमध्ये नीट समजून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने मी डायग्राम काढली आहे, मी तुम्हाला दाखवते व्यवस्थित. हां, तर मी काय लिहिलेलं आहे, आधी तर ही डायग्राम तुम्ही नीट बघून घ्या, ठीक आहे, मग नंतर तुम्हाला समजून सांगते. तर हे बघा, 7 स्टारचा दर्जा कोणाला मिळाला आहे? नवी मुंबई महानगरपालिका. हां, 7 स्टार आणि 5 स्टार नीट लक्षात ठेवा. 7 स्टारचा दर्जा नवी मुंबई महानगरपालिकेला राहील लक्षात. 5 स्टारचा दर्जा 2 शहरे आहेत, कोणते? नवी मुंबई आणि पुणे. आता पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रातील शहरे. हां, तर आता हे बघा, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्यांमध्ये, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्यांमध्ये किंवा नगर परिषदांमध्ये पहिला क्रमांक आणि तिसरा क्रमांक कोणाचा आहे? पहिला क्रमांक आहे सासवड नगर परिषद आणि तिसरा क्रमांक आहे लोणावळा नगर परिषद. हां, आता मी आता याच्यासाठी ट्रिक काय बनवली सांगू का, की कसं लक्षात ठेवायचं की 1 लाखापेक्षा लोकसंख्या असणाऱ्या नगर परिषदेसाठी लोणी बनवण्याची कॉम्पिटिशन असते. काय बनवण्याची कॉम्पिटिशन असते? लोणी बनवण्याची कॉम्पिटिशन असते. त्यात कसं लक्षात ठेवायचं, त्यात माझ्या सासूबाईंनी पार्टिसिपेट केलं, माझ्या सासूबाईंनी पार्टिसिपेट केलं आणि त्यांनी इतकं सुंदर लोणी बनवलं आणि इतकं व्यवस्थित सगळ्यांना पुरेल इतकं लोणी बनवलं की त्या पहिल्या क्रमांकाने पास झाल्या असं. ठीक आहे, मग कसं लक्षात ठेवणार की पहिला क्रमांक सासवड नगर परिषदेला, हां, सासवड नगर परिषदेला आणि तिसरा क्रमांक आपण लक्षात ठेवायचा लोणावळा नगर परिषद. ठीक आहे, पहिला क्रमांक सासवड नगर परिषद आणि तिसरा क्रमांक लोणावळा नगर परिषद. माझ्या आईंनी म्हणजे माझ्या सासूबाईंनी, माझ्या आईंनी इतकं सुंदर लोणी बनवलं की त्यांचा पहिला क्रमांक आला, असं नीट लक्षात ठेवा आणि त्याच्यावरून सासवड लक्षात ठेवा. तिसरा क्रमांक लोणावळा नगर परिषद. त्याच्यानंतर पुरस्कारप्राप्त महाराष्ट्रातील शहरांमध्ये स्वच्छ शहर 10वा क्रमांक पुणे महानगरपालिका. त्याच्यानंतर स्वच्छ शहर तिसरा क्रमांक आणि 7 स्टार दर्जा नवी मुंबई महानगरपालिका. ठीक आहे, आता पुढे बघू. स्वच्छ शहर 13वा क्रमांक आणि 5 स्टार मानांकन वॉटर प्लस मानांकन कोण? पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आणि ह्या सगळ्यांपेक्षाही आता जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो नीट बघा, तो आहे विभागीय पुरस्कार. विभागीय पुरस्कार जे 3 याच्यात डिव्हाइड केलेले आहे ते आहे 50,000पेक्षा कमी लोकसंख्या, 15,000पेक्षा कमी लोकसंख्या आणि 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या. 50,000पेक्षा कमी लोकसंख्या गडहिंग्लज नगर परिषद, 15,000पेक्षा कमी लोकसंख्यामध्ये पाचगणी नगर परिषद आणि 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्यामध्ये कराड नगर परिषद. राहील लक्षात? गडहिंग्लज नगर परिषद, पाचगणी नगर परिषद आणि कराड नगर परिषद. गडहिंग्लज 50,000पेक्षा कमी, पाचगणी 15,000पेक्षा कमी आणि कराड नगर परिषद 1 लाखपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या श्रेणीमध्ये यांचा अशा पद्धतीने नंबर आलेला आहे. ठीक आहे. आता गडहिंग्लजचा नगर परिषदेचा कशाच्या अंडर येईल? 50,000पेक्षा कमी लोकसंख्येच्या ह्याच्यात. तर मी काय लिहिलं आहे? 50 गड, 50 गड असं लक्षात ठेवायचं. म्हणजे काय? 50,000पेक्षा कमी आणि गडहिंग्लज. हां, मग पाचगणी तुम्ही लक्षात ठेवा 15,000पेक्षा कमी आणि कराड पण लक्षात ठेवा 1 लाखापेक्षा कमी. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण हे कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर, MP दुसऱ्या क्रमांकावर आणि छत्तीसगड तिसऱ्या क्रमांकावर. ठीक आहे. आता आपण शेवटची एक न्यूज कंप्लीट करू. कान्स चित्रपट महोत्सवात जे भारताला 4 पुरस्कार प्राप्त झाले आहेत ना, ते आपण बघूया. ही न्यूज थोडी मोठी आहे, ती पण मी तुमची व्यवस्थित करून घेते. तर बघा, कान्समध्ये भारतीय चित्रपट, तर क्रमांक 77वा, कालावधी 15 ते 24 मे 2024, ठिकाण कान्स, फ्रान्स. या महोत्सवामध्ये भारताने 4 पुरस्कार मिळवले. राष्ट्रीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेचा म्हणजे FTII. आता FTIIचा फुल फॉर्म बघून घ्या. Film and Television Institute of India. Film and Television Institute of इंडियाचा ते विद्यार्थी होते. विद्यार्थी चिदानंद नाईक याने दिग्दर्शित केलेल्या Sunflower Chair the First Ones to Know या लघुपटाला फ्रान्समधील मानाचा 77व्या कान चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट लघुपटासाठीचा ला सिनेफ पुरस्कार मिळाला. आता ला सिनेफ पुरस्काराचं वैशिष्ट्य काय हे नीट बघा. तरुण कलाकारांना प्रोत्साहन देणे आणि जगभरातील चित्रपट शिक्षण संस्थांमधील चित्रपटांची दखल घेणे हा कान महोत्सवातील ला सिनेफ विभागाचा उद्देश आहे. नंतर अनुसया सेनगुप्ता हिला तिच्या शेमलेस चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार जिंकणारी ती पहिली भारतीय ठरली. शेमलेस दिग्दर्शक कॉन्स्टंटिन बोजानोव, जे बल्गेरियाचे. The shameless चित्रपट वेश्या व्यवसायातील महिलांच्या शोषणावर आधारित. अनुसया सेनगुप्ता या मूळच्या कोलकाता येथील आहेत. मुंबईत प्रोडक्शन डिझायनर म्हणून त्यांनी काम केलं आहे. पुढचं, भारतीय चित्रपट निर्मात्या पायल कपाडिया यांच्या All We Imagine as Light या चित्रपटाला ग्रँड प्रिक्स पुरस्कार प्रदान करण्यात आला. यासह पायल हा पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय चित्रपट निर्माती.
ठरली आहे. या सिनेमात मराठमोळी अभिनेत्री छाया कदम यांनी अभिनय केला. सिने फाउंडेशन विभागात मानसी माहेश्वरीच्या बनीहूड या ॲनिमेटेड चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. आणि कान्समधील सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा प्री अनसर्टन रिगार्ड पुरस्कार चिनी चित्रपट निर्माते हु ग्वान यांच्या ब्लॅक डॉग या चित्रपटाने पटकावला असून ज्युरी पुरस्कारासाठी the story of सोलिमॅन या चित्रपटाची निवड करण्यात आली. शेवटचं वाक्य पुन्हा वाचते, नीट लक्षात ठेवा. कान्समधील सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा प्री अनसर्टन रिगार्ड पुरस्कार चीनी चित्रपट प्री अनसर्टन रिगार्ड पुरस्कार चीनी चित्रपट निर्माते हु ग्वान यांच्या ब्लॅक डॉग या चित्रपटाने पटकावला असून ज्युरी पुरस्कारासाठी the story of सोलीमॅन या चित्रपटाची निवड करण्यात आली आहे. ठीक आहे, आता आपण याचंच बघूया की हे कशा पद्धतीने आता आपल्याला पाठ करायचं आहे. ठीक आहे, हे बघा, मी इथे काय केलेलं आहे, कान्समध्ये भारतीय चित्रपट 4 पुरस्कार मिळाले भारतीयांना. ठीक आहे, मग त्याची श्रेणी मी केली आहे, कोणत्या कोणत्या श्रेणीत, आपण ते पाठ करून घेऊ. ला सिनेफ अवॉर्ड, नंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार आणि ग्रँड प्रिक्स पुरस्कार आणि सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार. ला सिनेफ अवॉर्ड, त्याचा उद्देश मी तुम्हाला आधीच सांगितला, तरुण कलाकारांना प्रोत्साहन द्यायचं आणि जगभरातील चित्रपट शिक्षण संस्थांमधील चित्रपटांची दखल घेणे हा ला सिनेफचा उद्देश आहे. ठीक आहे, मग ला सिनेफ अवॉर्ड हा सर्वोत्कृष्ट लघुपटासाठी दिला जातो, तर तो कोणाला मिळाला? तर चिदानंद नाईक दिग्दर्शित, हे कोण आहे चिदानंद नाईक? FTIIचे स्टुडंट आहेत चिदानंद नाईक, यांच्या Sunflowers Cheer the First Ones to Know या लघुपटाला मिळाला. ठीक आहे, राहील लक्षात. नंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला? तर अनुसया सेन गुप्ता, या कुठल्या आहे? कोलकाताच्या आहेत. आणि शेमलेस तर तुम्हाला मी सांगितलं कशावर तो म्हणजे त्यांची थीम काय आहे, तर वेश्या व्यवसायातील महिलांच्या शोषणावर शेमलेस हा चित्रपट आधारित आहे. ठीक आहे, तर अनुसया सेनगुप्ता ज्या मूळच्या कोलकात्याच्या आहेत त्यांना शेमलेस चित्रपटासाठी, आणि दिग्दर्शक कोण होते? कॉन्स्टंटिन बोजानोव, बल्गेरियाचे, आणि हा पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय ठरली ती. ठीक आहे, पुढे या, ग्रँड प्रिक्स अवॉर्ड कोणाला मिळाला? तर All We Imagine as Light या चित्रपटासाठी. कोणी निर्माण केला आहे? भारतीय चित्रपट निर्माता कोण आहे? पायल कपाडिया, आणि पहिली भारतीय चित्रपट निर्माती ज्यांना हा पुरस्कार मिळाला.
नंतर छाया कदम या मराठी अभिनेत्रीने यात अभिनय केला आहे, हे पण लक्षात ठेवा. सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला? तर बनीहूड. बनीहूड या ॲनिमेटेड चित्रपटाला मानसी महेश्वरी यांचा येतो आणि सिने फाउंडेशन विभागात हा पुरस्कार देण्यात आला. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आजचा व्हिडिओ कंप्लीट केला आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.